नमस्कार मित्रांनो, गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणापर्यंत पोहोचतील. तर उशीर न करता सुरू करूया आपण हा व्हिडिओ. मित्रांनो नमस्कार. जवाहर नवोदय विद्यालय या ठिकाणी प्रवेश घेण्यासाठी जे इच्छुक विद्यार्थी आहेत याच्यासाठी मोठी सुवर्ण संधी आहे. तर यामध्ये वर्ग सहावीच्या प्रवेशकरिता ऑनलाईन अर्ज भरण्याची जी प्रक्रिया आहे ही प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. तर आपल्याला तो जो ऑनलाईन अर्ज आहे तो ऑनलाईन अर्ज आपण जो संकेतस्थळ आहे नवोदय विद्यालयाचा त्यावरती आपल्याला जाऊन निःशुल्क अर्ज आपल्याला करता येणार आहे. तर त्याची जी शेवटची तारीख आहे अर्ज करण्याची ही एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस अशी आहे आणि त्याची जी परीक्षा होणार आहे ती परीक्षा तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीसला म्हणजे शनिवारला ही परीक्षा आपली होणार आहे. तर अर्ज करण्यासाठी आपल्याला काही गोष्टी अत्यंत महत्त्वाच्या आहेत, काही अटी आणि शर्ती आहेत आणि नियम आहेत, ते आपण प्रथम बघूया. तर विद्यार्थी ही शैक्षणिक सत्र दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये वर्ग पाचवीमध्ये तो शिकत असला पाहिजे. दुसरी गोष्ट, विद्यार्थ्याचा जो जन्म आहे तो एक पाच दोन हजार चौदा ते एकतीस सात दोन हजार सोळा हे दोन्ही दिवस धरून या दरम्यान तो असावा. नंतर विद्यार्थी तो त्या जिल्ह्याचा रहिवासी आणि त्याच जिल्ह्यात शिकत असला पाहिजे. तर अर्ज करताना जर विद्यार्थी हा ग्रामीण भागातून अर्ज करीत असेल तर तो इयत्ता तिसरी, चौथी आणि पाचवी शिकत असलेला असलेली जी शाळा आहे ही ग्रामीण भागातच असली पाहिजे. विद्यार्थी एक दिवस जरी तो शहरी भागामध्ये शिकला असेल तरी त्याला शहरी समजला जाईल अशी सूचना यामध्ये दिलेली आहे. आणि नवोदय विद्यालयामध्ये ग्रामीण विद्यार्थ्यासाठी पंच्याहत्तर टक्के जागा ह्या राखीव आहेत. तर प्रवेशासंबंधी किंवा प्रवेश अर्ज करण्यासाठी नवोदय विद्यालयाची जी साईट आहे त्या साईटवरती आपण जाणार आहोत. बघा, या ठिकाणी आपल्याला ती साईट ओपन करायची आहे आणि याला मी क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा, अशा प्रकारचं डॅशबोर्ड आपल्यासमोर आलेलं आहे. कॅन्डिडेट कॉर्नर, पहिली जी लिंक आहे या ठिकाणची बघा, click here for registration for class, म्हणजे सहावीसाठी J N V S T दोन हजार सव्वीस सत्तावीस. तर या लिंकला आपण क्लिक करूया. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं डॅशबोर्ड आपल्यासमोर येईल. यामध्ये बघा, हे जे फॉर्म आहे हा मधला online application for admission to class सहावी सव्वीस सत्तावीस मॉनिटरी इन्फॉर्मेशन, काही सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. Candidate has already pass studies class, म्हणजे तो या अगोदरच म्हणजे पंचवीस सव्वीसच्या अगोदरच तो पाच वर्ग पास झालेला आहे का? नाही. The candidate has appeared in J N V S T earlier, म्हणजे त्या विद्यार्थ्याने मागील वर्षी परीक्षा वगैरे दिली का, तर नो येईल या ठिकाणी. त्यानंतर have you read the prospectus yes or no, म्हणजे तुम्ही याचं जे प्रॉस्पेक्ट आहे हे तुम्ही वाचलं आहे का, तर आपण निश्चितच ते वाचूनच हा फॉर्म भरतो आहे, तर आपण येस करूया या ठिकाणी. त्यानंतर बघा, whether the district or resident and class, म्हणजे पाचव्या वर्गामध्ये तो त्याच जिल्ह्यामध्ये शिकतो आहे का, तर आपण ज्या जिल्ह्यामध्ये आपली शाळा आहे त्या जिल्ह्यामध्ये आपण शिकतो आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी whether the candidate has been promoted for class चौथा वर्ग, म्हणजे तो चौथा वर्ग पास होऊन आता पाचवीमध्ये तो शिकत आहे का, तर निश्चितच तो पाचव्या वर्गामध्ये आता शिकत आहे चौथा वर्ग पास होऊन. आता या ठिकाणी बघा त्यांनी आधार नंबर मागितलेला आहे, तर आपण हा जो फॉर्म आहे हा फॉर्म डेमो भरत असल्यामुळे या ठिकाणी आपण आधार नंबर या ठिकाणी मी नो म्हणणार आहे, पण तुम्ही तुमचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे आणि सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर पुढे जायचं आहे बघा. तर या ठिकाणी मी नो करणार आहे, म्हणजे तो विद्यार्थी या ठिकाणी हा फॉर्म आपण डेमो भरत असल्यामुळे मी नो केलेला आहे. तर पहा या ठिकाणी काय म्हणते आहे, upload any government approved resident certificate of the parent for the district who candidate is studying in class पाचवा, म्हणजे तो पाचव्या वर्गामध्ये शिकत आहेत तर त्याचे वडील त्या ठिकाणचे त्या जिल्ह्याचे रहिवासी असले पाहिजे. तर त्या जिल्ह्याचं रहिवासी जे सर्टिफिकेट आहे, दाखला आहे, तो आपल्याला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. आणि तो अपलोड करताना बघा तो जे पी जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये पन्नास ते तीनशे के बी याचा आकार असला पाहिजे, तरच तो या ठिकाणी अपलोड होणार आहे. तर आपण काय करणार आहे, डेमो म्हणून एक रहिवाशाचा दाखला आपण या ठिकाणी अपलोड करूया डेमो म्हणून. लक्षात घ्या, आपण डेमो म्हणून टाकतो आहे, हे कोणाचंही नाही आहे, कोरं आहे. आणि मी ओपन करतो आहे आणि या ठिकाणी सबमिट करतो आहे. तर तो हा या ठिकाणी सबमिट झालेला आहे आणि मी पुढे सबमिट या बटनवर क्लिक करतो. सबमिट या बटनवर क्लिक केल्यानंतर आपण पुढच्या पेजवर आलो, तर पुढच्या पेजवरची आपली माहिती आपल्याला आता भरायची आहे. बघा, select the state in which the candidate, म्हणजे तो कोणत्या राज्यामध्ये शिकतो आहे, तर आपण राज्याचं नाव या ठिकाणी निवडायचं आहे, तुम्ही ज्या राज्यामध्ये शिकत असाल. त्यानंतर बघा या ठिकाणी select the district in which the candidate, म्हणजे या राज्याचा जिल्हा कोणता आहे, तर मी या बुलढाणा जिल्ह्यामध्ये राहतो आहे म्हणून बुलढाणा जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट केलेला आहे. खाली बघा उमेदवार का नाम, आपल्याला या ठिकाणी नाव लिहायचं आहे. मग आता नाव लिहित असताना हा फॉर्म आपण डेमो भरत असल्यामुळे दुसरं नाव आपण काहीतरी लिहूया. या ठिकाणी बघा, मी लिहितो ए बी सी डी, मी हे नाव लिहिलं आहे. त्यानंतर त्याचा मोबाईल नंबर हाही आपल्याला खोटा खोटा द्यायचा आहे. बघा, मी या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि शून्य हे दहा नंबर झालेत. त्यानंतर त्या विद्यार्थ्याची जी जन्मतारीख आहे, तर ही जन्मतारीख आपल्याला या ठिकाणी निवडायची आहे. तर तो सोळा म्हणजे कुठलीही एक जन्मतारीख आपण खोटी खोटी आपल्याला जन्मतारीख द्यायची आहे. या ठिकाणी मी ती निवडलेली आहे. त्यानंतर ईमेल I D हे ऑप्शनल आहे. या ठिकाणी आपण ईमेल I D नाही जरी आपण दिली तरी हरकत नाही आहे. नंतर मदर्स नेम म्हणजे आईचं नाव हे सुद्धा आपल्याला या ठिकाणी खोटं खोटं द्यायचं आहे, किंवा या ठिकाणी मी डायरेक्ट लिहितो आहे बाबा, बी ए बी ए बाबा, आणि या ठिकाणी मी लिहितो आई. नेम ऑफ the guardians अभिवाचक नाम म्हणजे या ठिकाणी ते आपल्याला लिहायची गरज नाही, ऑप्शनल आहे. त्यानंतर रिश रिलेशनशिप विथ गार्डियन म्हणजे अभिवाचकाचा संबंध काय आहे, तर कोण आहे, मुलगा असेल मुलगी असेल तर त्या ठिकाणी आपल्याला लिहायचं आहे. समजा मुलगा आहे. रिश रिलेशनशिप विथ गार्डियन म्हणजे मुलाशी काय संबंध आहे. या ठिकाणी पहा, हे बी ऑप्शनलच आहे, या ठिकाणी आपण नाही भरलं तरी चालते. पुढे बघा, नॅशनॅलिटी ऑफ the candidate म्हणजे तो इंडियन आहे, या ठिकाणी इंडियन आलेला आहे. त्यानंतर पहा या ठिकाणी त्याची जी आयडेंटिफाय आहे, ओळख चिन्ह आहे, हे ओळख चिन्ह आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे, जे काय असेल ते. तर आपण लिहूया या ठिकाणी mole on the left cheek म्हणजे डाव्या गालावरती तीळ आहे म्हणून, तर मी लिहितो आहे या ठिकाणी. तर तुमची जी खूण असेल तू तुम्ही ती लिहायची, मी हे खोटं खोटं लिहितो आहे. त्यानंतर लिंग बघा, या ठिकाणी मुलगा असेल तर मेल आणि मुलगी असेल तर फिमेल. तर हा मुलगा असल्यामुळे आपण या ठिकाणी खोटं खोटं लिहितो आहे. नंतर पहा कॅटेगरी श्रेणी, तो कोणत्या कॅटेगरीमधला मुलगा आहे किंवा आपण कोणत्या कॅटेगरीमधले आहोत. या ठिकाणी बघा general, S C, S T आणि ओ बी सी. तर समजा मी या ठिकाणी जनरल लिहितो आहे. पुढे पाहूया, या ठिकाणी ॲड्रेस आहे, आपल्याला ॲड्रेस टाकायचा आहे बघा. मग ॲड्रेससुद्धा आपण काय करूया, फक्त गावाचं नाव टाकून देऊया. मी ॲड्रेस टाकला या ठिकाणी. त्यानंतर पिनकोड टाकतो या ठिकाणी, जे पिनकोड असेल ते. त्यानंतर पहा खाली परीक्षा का माध्यम, आता या ठिकाणी इंग्लिश, हिंदी, मराठी, गुजराती, कन्नडा, तुम्ही आपण ज्याही भाषेमध्ये आपण आपलं शिकतो आहे, कोणत्या मीडियममध्ये आपण शिकतो आहे ते आपण टाकायचं आहे या ठिकाणी. तर मी मराठी या ठिकाणी सिलेक्ट करतो आहे. आता हे सर्व पेपर जे असतील हे मराठी माध्यमचेच असतील. त्यानंतर एस टी डी कोड हे ऑप्शनल आहे, टेलिफोन हे बी ऑप्शनल आहे, या ठिकाणी नाही टाकलं तरी चालते. पुढे आहे डिसेबिलिटी, म्हणजे विकलांगता जर असेल तर या ठिकाणी विकलांगताचा प्रकार काय आहे तर ते विकलांगताचा प्रकार या ठिकाणी टाकायचा आहे. तर तुम्ही जे असेल ते, जर नसेल तर या ठिकाणी नन करायचं आहे. नंतर विकलांगता का प्रतिशत, म्हणजे हे जर या ठिकाणी आपण कुठल्या ऑप्शन यामधून निवडलं तर पुढचे टॅब आपल्यासाठी ओपन होतील. त्यानंतर रिलिजन म्हणजे तुमचा धर्म काय आहे, समजा या ठिकाणी हिंदुइझम या ठिकाणी हे मी निवडलं आहे. पुढे या ठिकाणी आपण आधार नंबर टाकलेला नाही आहे म्हणून या ठिकाणी ते येणार नाही, कारण तुम्हाला तुमचा आधार नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर पेन म्हणजे परमनंट एज्युकेशन नंबर हे आपल्या शाळेमध्ये असतेच आणि अपार आय डीसुद्धा आहे, जर नसेल तरीही ते चालेल, कारण हे या ठिकाणी ऑप्शनल आहे, जर असेल तर ते भरायचं आहे. त्यानंतर माता पिता की वार्षिक आय रुपये म्हणजे इन्कम जे आहे, जे इन्कम असेल ते इन्कम या ठिकाणी आपण टाकायचं आहे. मी या ठिकाणी पस्तीस हजार टाकतोय. आता हा सर्व फॉर्म आपण या ठिकाणी भरलेला आहे. आता खाली पहा जे आपण भरलेलं, पुढे पहा गाव का नाम, जे गावाचं नाव असेल ते या ठिकाणी टाकायचं आहे तुम्हाला. त्यानंतर पहा स्कूल का नाम, तर या ठिकाणी आपण शाळेचं नाव टाकायचं आहे. जे आपण मागं टाकलेलं आहे शाळेचं नाव तेच नाव आपण कुठं टाकायचं आहे, विद्यालय का नाम हे टाकायचं बाकी होतं या ठिकाणी, तर विद्यालयाचं नाव आपण टाकून घेऊया. तालुकासुद्धा आपल्याला निवडायचा होता, आपण तालुकासुद्धा या ठिकाणी निवडला आणि विद्यालयाचं नाव काही एक्स वाय झेड आपण टाकून देऊया. समजा एक्स वाय झेड मी टाकलेला आहे. बाकीचा फॉर्म आपण या ठिकाणी भरलेला आहे. पहा हे सर्व बाबी या ठिकाणी भरलेल्या आपल्याला ॲटोमॅटिक दिसतील. स्कूलचं नाव आपण एक्स वाय झेड टाकलेलं आहे. पुढे पहा हे रेकॉग्निशन जे आहे हे या ठिकाणी आपण कोणत्या एरियामध्ये राहतो, म्हणजे रुरलमध्ये राहतो की अर्बनमध्ये, तुम्ही आपल्या मुख्याध्यापकांना विचारून घ्यायचं आहे. तुम्ही शहरी भागात राहत असाल तर अर्बन लिहायचं आहे आणि ग्रामीण भागात लिहायचं असेल तर तुम्हाला रुरल लिहायचं. तर आम्ही ग्रामीण भागामध्ये आहे म्हणून रुरल या ठिकाणी आपण सिलेक्ट करतो आहे आणि खालची टॅब सर्व भरलेले आहेत. पुढे खाली बघा आपण जे जे फॉर्म भरलेल्या ठिकाणी हे सर्व नोंदी या ठिकाणी आलेल्या आहेत. या ठिकाणी हे अभिवाचक शपथपत्र आईवडिलांचं या ठिकाणी आहे. आता खाली बघा विद्यार्थ्यांचा फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे, तो केवळ दहा ते शंभर के बीमध्ये तो असावा. तर मी या ठिकाणी सुद्धा खोटं खोटं विद्यार्थ्याचा फोटो टाकतो आहे. या ठिकाणी फोटो टाकला आहे.
त्यानंतर या ठिकाणी पहा, उमेदवारा के हस्ताक्षर म्हणजे तुमची जी सही असेल उमेदवाराची तीसुद्धा या ठिकाणी टाकायची आहे. तर सहीसुद्धा मी काय टाकतो आहे या ठिकाणी खोटी टाकतो आहे, सिग्नेचर या ठिकाणी टाकलेलं आहे. पुढे पहा, माता या पिता के हस्ताक्षर म्हणजे आईची सही किंवा आपल्या वडिलाची सही, हे सुद्धा मी सिग्नेचर म्हणूनच या ठिकाणी टाकतो आहे. कोणाची सही नाही आहे, सिग्नेचर आहे फक्त. आता शेवट बघा, अपलोड कॅटेगरी सर्टिफिकेट, श्रेणी प्रमाणपत्र अपलोड करे only for S C S T O B C candidate, म्हणजे फक्त एस सी एस टी आणि ओ बी सीचं कॅन्डिडेट असेल तर त्याचं हे जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट आपल्याला कास्ट सर्टिफिकेट या ठिकाणी तो अपलोड करायचा आहे. आणि तेही जे पी जी किंवा जे पी जी फॉर्मॅटमध्ये पन्नास ते तीनशे के बीचं त्याचं आकार असला पाहिजे. तर मी या ठिकाणी तो निवडतो आहे आणि तेही खोटं खोटं आपण या ठिकाणी पहा या ठिकाणी हे अपलोड झालेलं आहे. तो फक्त पन्नास ते तीनशे के बीचा असावा. आणि यानंतर हा संपूर्ण फॉर्म आपला भरून झालेला आहे. आणि शेवटी आपल्याला काय करायचं आहे, सेव्ह आणि प्रिव्ह्यू करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. तर यामध्ये आपण सर्व खोटी माहिती भरलेली आहे, त्यामुळे सेव्ह कदाचित होऊ शकते किंवा होईलही. तर तुम्ही जी तुमची माहिती आहे ही तुमची माहिती तुम्हाला ओरिजिनल या ठिकाणी सर्व जशी आपण या ठिकाणी प्रत्येक टॅबमध्ये भरलेली आहे तुम्हाला तशी भरायची आहे, पण ती तुमची खरी माहिती या ठिकाणी भरायची आहे. फक्त डेमो म्हणून आपण या ठिकाणी हे सर्व बाबी केलेल्या आहेत, कारण यूट्यूबचे काही बंधन आहेत, त्यामुळे आपण जी खरी माहिती असेल तुमची ती या ठिकाणी भरायची आहे आणि सेव्ह करायचं आहे, प्रिव्ह्यू करायचं आहे आणि सबमिट करायचं आहे. या ठिकाणी आपण सेव्ह करून बघूया. पहा, आपण पहिल्या पेजवरती आलेलो आहे या ठिकाणी. तर अशा प्रकारची माहिती तुम्हाला ती पूर्ण भरायची आहे, पण तुमची खरी खरी माहिती या ठिकाणी भरायची आहे. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ समजलेला असेल तर नक्की आपण हा जी एन व्ही एस टीचा दोन हजार सव्वीस सत्तावीसचा फॉर्म आपण भरा आणि यशस्वी व्हा. धन्यवाद.
हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, आपण जर गोर एज्युकेशन यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.